नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज विषय आहे गप्पा. पण त्याआधी एक गंमत सांगते. हे जे कानात घातलंय ना, ते मी नेपाळहून आणलेले रुद्राक्ष आहेत. त्याचं मी गळ्यातलं आणि कानातलं मीच बनवलं बरं का. आणि हे जे गळ्यात घातलंय ना, हे आहे आपल्या वैजयंती मणी मिळ असतात ना, म्हणजे जपमाळेला सुद्धा वापरतात. तर त्यातले मी दोन तीन कलरचे वेगळे वेगळे काढून हे थोडे पांढरे असलेल्या मण्यांची माळ केली आहे. कशी वाटते सांगा. तर गप्पा किती गोड लागतात ना. तर सांगायची गोष्ट, आपल्याला सध्या वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही. का बरं? आपण एकमेकापासून किती दूर गेलोय. म्हटलं तर व्हॉट्सअप वगैरे माध्यमांनी अगदी जवळ, सतत अंगठे, सतत अंगठे. दोन वाक्य कधीतरी दोन शब्द बोलले तर छानच. पण त्याहून सांगायचं म्हणजे तुमच्या मित्रमंडळीला, तुमच्या शेजाऱ्यांना एक पाच मिनटं तरी भेटत चला. सहज कधी भेटले, समोरचा माणूस बोलण्याच्या मूडमध्ये असेल तर थांबून जरूर गप्पा मारा. आणि त्यातला जो काही आनंद आहे ना, तुम्ही मला सांगाच. बघा ना आमची गंमत, Uncut गप्पा. आपण कितीही एसीत बसलो ना तरी कसं असतंय माहिती आहे का, की वाऱ्याची झुळूक, आपण बाहेर उभे आहोत, उन्हात असलो तरी चालतंय, पावसात असलो तरी चालतंय, ती जी वाऱ्याची झुळूक येते ना, त्यानं जो आनंद मिळतो ना तो कशात नाही. गप्पासारखी मज्जा नाही.
खरंच आहे. आपण एकत्र जेव्हा सगळी जमतो त्यावेळेला खाणं-पिणं हा महत्त्वाचा मुद्दा नसतो.
हां,
गप्पा मारणं हा जास्त महत्त्वाचा मुद्दा असतो. मग खायला काहीही चालेल. भले तुम्ही उपीट करा, पोहे करा किंवा झुणका भाकरी खा. खाण्याचा हे नाही.
काही नाही, पण गप्पाची गोडी आहे ना ती वेगळी असते.
<chuckles> काही नाही. ती वेगळीच आहे.
<laughs> मोबाईल बाजूला गेला ना.
गप्पा हे म्हातारपणाचं सगळ्यात मोठं टॉनिक.
<laughs>
खरं सांगायचं तर प्रत्येकच वयाचं टॉनिक आहे बरं का, गप्पा मारणं हे.
हो, खरंच आहे.
जितकं तुम्ही बोलाल ना तितके तुम्ही स्ट्रेस फ्री जास्त राहता.
खरंच ग, म्हणजे <laughs> तेवढा निवांतपणा मनाचा असला ना की तो काय आनंद असतो तो सांगता येत नाही.
आपापसात तुम्ही जेवढं बोलाल, हसाल, त्याचा हा त्याचा निवांत. अगदी अगदी खरं खरंच. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि त्यात भावंड असतील तर खूपच अजून मजा.
खरंच ना, ती येते ना अजून एक ढम्मी. तरुणपणी सगळं गडबड गेलेलं असतं.
तरुणपण सगळं गडबडीत गेलेलं असतं. त्यावेळेला. कोणी कोणाला भेटायला वेळच नसतो कोणाला.
वेळ नसतो.
मग आता वेळ काढून एकत्र भेटणं ह्याच्यासारखा आनंद नाही.
आणि तसं नाही, तरुणपणी सुद्धा ना, खरं सांगू का, सध्या इतका ताणतणाव आहे ना की मला असं वाटतं की तुम्ही सहजतेने कोणाकडेही जावं.
जा आहेच ते.
हं, पाच मिनिटं जा, अगदी शेजाऱ्याकडे सुद्धा तसं नातं ठेवलं ना तर खूप बरं वाटतं.
तर जाऊ शकतो. आणि स्ट्रेस फ्री शुभी म्हणते ना, तसंच खरं आपण स्ट्रेस फ्री खूप होतो बघ एकमेकाशी गप्पा मारण्यामुळे.
अगदी सहज सहजतेनं आणि नाती पण जुळून जातात.
अगदी
म्हणजे एरवी नाही तर ना हल्ली माणसं भेटतात ना.
नाती पण जुळून जातात.
कपावरती चहाच्या एका कपावरती लोक छान निवांत गप्पा मारत बसायची
हो.
हो, आणि तुला आठवतं का गं, आईकडे असं अ, शेजारच्या बायका आल्या ना की पेंडी निवडत बसायची, तांदूळ निवडत बसायचं, उद्या काय करायचा स्वयंपाक ह्याच्या गप्पा.
आपापसात. हो हो. आणि तांदूळ.
आहा, म्हणजे ह्याचा एक मला इतका ताण येतो ना की उद्या काय करायचा स्वयंपाक.
खरंय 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 खरंय.
हं, या साध्या गप्पा मारल्या ना तर काय मजा येते.
हो. खरंय खरंय.
रोज काय करायचं हेच.
रोज काय करायचं तिचं असतं. म्हणजे तुम्ही सगळ्यांचाच विचार करत बसता, आज ह्याला काय आवडेल, त्याला काय आवडेल, आता स्वयंपाकघरात मी ही भाजी करते, उद्या मी ते करून घालते. म्हटलं अगं त्यातच आनंद असतो ग करून घालण्यात.
त्यात काय मन रमतं, कसा वेळ निघून जातो स्वयंपाकघरात.
आणि करून घालण्यात जो एक आनंद असतो ना म्हटला, तो आनंद कशात नसतो मग तो.
मी खरं तुला सांगू का, या तरुणांना कळत नाही.
की
स्वयंपाक करणं म्हणजे हे सुद्धा ना खूप रोमॅन्टिक असतं. नवरा कांदा चिरून देतोय, आपण फोडणी टाकतोय किंवा इतर काही मदत करतोय आणि मग मध्ये मध्ये धडकाधडकी होते किंवा चिडाचिडी होते. हे काय जे रोमॅन्टिक आहे ना ते या तरुण पिढीला कळावं असं मला वाटतं. खरं त्याचं पण एकदा शूटिंग केलं पाहिजे.
पहिल्यांदा काय मागितलं बायको
कोणी? बायकोनी?
हनीमूनला.
बायको.
हनीमूनला गेल्यावर,
कुठे?
हं,
काश्मीरला?
काश्मीरला गेल्यावर
हा.
हं.
ती म्हणली तुम्हाला एक मला पाहिजे, बोलू का? म्हटलं बोल, काय आहे? मला पोळी खायचा आग्रह करत जाऊ नका.
<laughs> खरी सारस्वत.
आई आयुष्यात मागितलेली पहिली गोष्ट आहे माझी.
माझ्या नवऱ्याने काय केलेलं माहिती आहे का मला, साखरपुड्यानंतर पहिल्यांदा आम्ही अ, बाहेर फिरायला गेलो ना, तर माझ्या नवऱ्याने काय केलं असेल, मला अ, मला म्हणाला की अ, तू काळजी करू नकोस, मला भात आवडत नाही, आम्ही कोणी भात खात नाही, म्हणजे तुला कुकर लावायचे कष्ट नाहीत. मला <laughs> त्यावेळी इतकं हसू आलेलं की मला तर स्वयंपाकाची आवड <laughs> पहिली वेळ म्हणून मी ऐकून घेतलं.
आणि माझ्या नवऱ्याने काय केलं काय केलं माहितीये का, लग्नानंतर आम्ही जेव्हा गेलो, मला म्हटलं तू घरी स्वयंपाक करूच नको, आपण दोघं बाहेर जेवायला जाऊ.
माझ्या नवऱ्याने हं.
आणि बरीच वर्ष त्यांना पा- पांढा तसाच ठेवला होता, ती रीत तशीच होती आमची बाहेर जेवायला जाण्याची. पण मग नंतर कंटाळून आम्हीच बंद केलं, आता नको, आता बस झालं.
<laughs>
सरप्राईज.
ए इकडं का तिकडं?
तेच की आता आपण बघतो.
पण आजकाल सगळेच जण टेन्शन खालीच असतात. कायम टेन्शन खाली असतात. कोणीही असू दे.
लहान मूल शाळेत जाणारं पण टेन्शन खाली असतं.
हो, खरंच.
त्याची आजी पण टेन्शनमध्ये असते.
काय हो ना.
म्हणून ते गमन पिक्चरमध्ये एक गाणं आहे बघ. हर शख्स परेशान सा क्यों है इस शहर में,
हर शख्स इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों.
क्यों है.
आपल्या लहान हिला घेऊन जाऊन विचारेन की मी.
रमेशची बायको.
देशपांडे काकू, हा रमेशची बाय हां.
रमेशची काकू हे बायको हा.
बायको.
ती चांगली अशी धाट होती.
हो. आणि मी तिच्याकडे विचारलं, म्हटलं काकू हे असं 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 होत असेल तर प्रेग्नंट असते का बाई?
हा, त्या डॉक्टर होत्या.
त्या माझ्याकडे डोळे वटारून, ही काय विचारते असं?
<laughs>
ही पोरगी तर इथे दिसते नेहमी म्हणजे त्यांच्या त्या म्हटल्या तुला कशाला हवंय? म्हटलं अहो स्नेहल ला असं असा असा त्रास होतो. मग त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला.
एकटी पोरगी राहते.
शेजाऱ्यांची पण इन्व्हॉल्वमेंट असायची पूर्ण.
सगळे सगळे तेव्हा तेच मी म्हटलं, कुणीही आम्हाला कामं सांगायचे वाड्यातले लोक की जा. तेव्हा काय दूध खूप नसायचं, अचानक दूध लागलं तर डेअरी असायची, तिकडे जा. ते काहीतरी एक छोटी किटली आणि पैसे द्यायचे, आम्ही आणून द्यायचो. असं काय, आणि त्यांचंच नाव तोडलं पाहिजे असं नाही, कोणी कोणालाही जेव्हा अवेलेबल असेल तर सांगायचं.
नाही, आमच्या गल्लीत पाणी यायचं ना, तर मग पीप भरून ठेवायची लोक. मग शेजारच्यांचं पीप रिकामं असेल ना, तर आम्ही सगळी पोरं जायचो, ते बादल्या आणून ओतायचे.
हो हो.
कुणाचं गल्लीला कुणाचं
भरायची शिक्षा, बॅरल भरून पाणी भरून ठेवायचं.
<laughs> खरंच बाई, एक आहे.
व्हिडिओ करते का?
येस, तुम्ही आता याच्यात येणार आहात चॅनलवरती. <laughs>
किंवा काय?
अगं जयाताईचाच एक किस्सा आहे साताऱ्यातला.
लक्ष असायचं.
ती पावसाच्या वेळेला ती आणि
झालं असं की मी माझ्या मैत्रिणीकडे लहान असताना नववीत वगैरे असेल, तिच्या शेतावर गेले. त्यावेळी काय फोन वगैरे नव्हते. तिची आई म्हणाली की मी तुझ्या घरी निरोप देते अगं, जा तू, काळजी नको करू. आणि त्यांच्या गड्याने निरोप दिलाच नाही वाटतं. आणि रात्री अकरा वाजता मी घरी आले तर आई काळजीत, सगळ्याभर शोधून हैराण. आणि मग तिने मला काय शिक्षा दिली, दोनशे लिटरचं पाण्याचं पीप नळाला अगदी बारीक पाणी यायचं, त्यातून ते रात्री अकरा वाजता भरायचं. बाहेर अंगणात कोणीही नाही, अंगणात पीप ठेवलेलं असायचं. एक पारिजातकाचं झाड होतं आणि त्याच्या पलीकडे नळ होता, तिथनं पाणी बादलीनं बादलीनं आणून त्या पिपात भरायचं.
तर अशी ही शिक्षा. मी थोडी आग्रही स्वभावाची असल्यामुळे मी आईचा मारसुद्धा सपाटून खाल्लाय. अगदी लाटण्यानं मारायची आई. पण अजूनसुद्धा आठवतात ते तिचे खूप आशीर्वाद, तिचं प्रेम. त्या मारण्याचं काहीच नाही. तर तुम्हाला पण असं काही आठवतंय का बघा आणि सांगा मला.